मिरज तालुक्यातील दुधगाव येथील पंचकल्याणक पूजेच्या ठिकाणी चोरट्याने एका महिलेच्या गळ्यातील अडीच तोळ्याचे सोन्याचे गंठण शिताफीने लंपास केले आणि याबाबत SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात शकुंतला शशिकांत पाटील वय वर्ष पासष्ट राहणार बोलवाड तालुका मिरज सध्या दुधगाव यांनी फिर्याद दिली आहे. चोरीची घटना गुरुवार दिनांक आठ रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दुधगाव येथील जुना शिगाव वाट रस्ता परिसरात पंचकल्याणक पूजेचे आयोजन करण्यात आले होते. तेथे भाविकांची गर्दी आहे. या ठिकाणी बोलवाड येथे राहणाऱ्या शकुंतला पाटील या गेल्या होत्या. दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास पूजा झाल्यानंतर प्रसाद घेऊन बाहेर पडताना फिर्यादी शकुंतला पाटील यांच्या गळ्यातील गंठण चोरट्यांनी शिताफीने लांबवले. काही वेळानंतर हा प्रकार शकुंतला यांच्या निदर्शनास आला. त्यांनी परिसरात शोधाशोध केली, मात्र चोरीचा उलगडा न झाल्याने त्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. Bureau report, S B N Marathi, Miraj.